नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. नमो दिव्यांग शक्ती अभियान अंतर्गत दिव्यांग पुनर्वसन केंद्र, मुंबई उपनगर, वत्सलाबाई अपंग सेवा संस्था, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, बृहन्मुंबई महानगरपालिका, आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, PMJAY, Ayushman Bharat health account, ABHA, Ayushman Bharat योजना अंतर्गत कार्ड येथे बनवून मिळेल. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 4 वाजता जवाहर विद्यालय इंग्रजी शाळा, MG road, Goregaon पश्चिम, मुंबई 104. विशेष सहयोग डॉक्टर श्रीकांत पुंडकर, प्रादेशिक व्यवस्थापक, ठाणे, मुंबई विभाग, श्री महावीर देशलहरा आधारस्तंभ. संपर्क अनिता दीपक मनानी, मोबाईल नंबर 8369947277. इंग्लिशमध्ये सांगते, 8369947277. अनिता संजीव गुप्ता, मोबाईल क्रमांक 9768614694, 9768614694. धन्यवाद.
माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. समदर्शन सेवा परिवार, public trust number E 18305, Mumbai. Medical project in association with Mahavir Seva Sadan, Kolkata and HCF Hospital Health and Care Foundation, Ahmedabad. दिव्यांगता मुक्त भारत मिशनच्या अंतर्गत निशुल्क शिबिर, फ्री कृत्रिम हात व पाय, पोलिओ कॅलिपर. शुक्रवार ते गुरुवार, 7 दिवस, नोव्हेंबर 2025. शुक्रवार 21, शनिवार 22, रविवार 23, सोमवार 24, मंगळवार 25, बुधवार 26, गुरुवार 27. स्थळ संपर्कासाठी मल्लीनाथ जैन देरासर, दळवीपाडा, धर्मेंद्र विहार, कोसबा, डहाणू रोड, जी पालघर, महाराष्ट्र. शिबिराची वेळ सकाळी 9 ते रात्री 6 वाजेपर्यंत. सुरेश, 9324250850, 9324250850. Viren, 9076308117, 907367630811 7. Twinkle, 8850998912.
8850998912. धन्यवाद.